हातचं सोडून पळत्याच्या मागं लागणे असं मनोज जरांगे करतायत का, असा सवाल सध्या महाराष्ट्रात चाललेल्या घडामोडीवरून विचारला जात असल्याचं पाहायला मिळतं. 25 फेब्रुवारीला अचानकपणे मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीमध्ये आक्रमक भूमिका घेत देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले. शिवाय सागर बंगल्याकडे ते रवानाही झाले. मात्र संचारबंदी लागू झाल्यानंतर पुन्हा मनोज जरांगे यांनी माघारी जाण्याचा निर्णय घेतला. पण तुम्ही एक गोष्ट जर नोटीस केली तर आरक्षण देणं, ते टिकवणं, महाराष्ट्राचं प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हाती हे सगळे कायदे असताना, या सगळ्या जबाबदाऱ्या असताना मनोज जरांगेंचा देवेंद्र फडणवीसांवर रोष काय? अगदी अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला तेव्हापासूनच मनोज जरांगे फडणवीसांवर टीका करताना पाहायला मिळतात. त्यामुळे जरांगेंचा फडणवीसांवर इतका राग का, की खरंच फडणवीस यांचे समर्थक म्हणतात त्याप्रमाणे जरांगेंच्या तोंडून दुसरं कोणीतरी बोलतंय आणि यामुळं आता फडणवीसांची obc वोट बँक घट्ट होईल का, आता ती का होईल, नेमकं काय, या सगळ्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. फडणवीसांचा बामणी कावा मी माझ्या विरोधात चालू देणार नाही. मनोज जरांगे हे मराठ्याचं पोर आहे. हा बामणी कावा जर नाही थांबवला तर मी माझं नाव बदलतो, अशी जहरी टीका मनोज जरांगेंनी बोलताना केली. त्यांच्या या विधानामुळे आता ब्राह्मण आणि मराठा असा नवा वाद निर्माण होण्याचे चिन्ह दिसत आहेत. आता आधी यामुळे नेमकं काय होईल ते पाहूयात. आता बघा, हे सगळं घडत असताना फडणवीसांनी अगदी शांततेची भूमिका घेतली, पत्रकार परिषद घेत त्यांचं म्हणणं मांडलं. आता यामुळे काय होईल तर जरांगेंनी obc मधून आरक्षण मागितल्यामुळे आधीच मराठा विरुद्ध obc असा वाद सुरू आहे आणि भाजपची तशी प्रमुख वोट बँक obc चा आहे असं सांगितलं जातं आणि त्याला दुखवण्याचा प्रयत्न देखील भाजप करत नाहीये. तुम्ही जर नोटीस केलं असेल तर जेव्हा maratha आरक्षणाचा वाद निर्माण झाला, म्हणजे सुरुवात झाली, तेव्हा सुरुवातीला जरांगेंच्या मागणीला फडणवीसांनी समर्थन दिलं. मात्र नंतर obc मतदार दुखावेल हे लक्षात येताच फडणवीसांनी लगेच obc आंदोलनाला हजेरी लावत त्यांना देखील विश्वास दिला. आता त्यांच्या या भूमिकेवर जरांगेंनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं, मात्र obc मतदारांचा फडणवीसांवरचा विश्वास वाढला. याशिवाय आता मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण देण्यात आले, यामुळे आता ओबीसींच्या आरक्षणाला देखील धक्का लागलेला नाहीये. फडणवीसांनी दिलेला शब्द पाळला आणि त्यामुळं छगन भुजबळांनी देखील आनंद व्यक्त केला होता. नुकताच झालेल्या घटनेवर बोलताना देखील obc मेळाव्याला उपस्थित राहणाऱ्या पडळकरांनी देखील फडणवीसांवर विश्वास व्यक्त केला. देवाभाऊंनी ओबीसीच्या आरक्षणावरील आक्रमण रोखलंय आणि obc आरक्षण अबाधित ठेवलंय म्हणून काही लोकांना पोटशूळ उठतोय. समस्त obc बहुजन समाज फडणवीस साहेबांसोबत आहे असं पडळकर म्हणालेत. आता यामुळे झालं काय तर ओबीसींचा फडणवीसांवरचा विश्वास आता दृढ झाला. पण आता जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या विधानामुळे फडणवीसांबद्दल obc मध्ये सहानुभूती निर्माण होईल का obc समाज आता फडणवीसांबरोबर जाईल का, त्यांची obc वोट बँक आणखी घट्ट होईल का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेले काही दिवस पाहायला गेल्यास जे काही लोक मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सहभागी होते, त्यांच्यासोबत maratha आरक्षणाच्या लढ्यात होते, तेच समर्थक आता जरांगेंवर आरोप करताना दिसतात. मनोज जरांगे यांच्यासोबत असणारे अजयबाबा बारसकर यांनी मनोज जरांगेंवर गंभीर आरोप केले. त्यावेळी त्यांनी बोलताना जरांगेंच्या मागं कोणाचा तरी मोठ्या नेत्याचा हात आहे अशी टीका केली होती. नंतर वानखेडे या महिलेनं देखील मनोज जरांगेंवर टीका केली होती. आणि हे असं बोलायला सांगणं, जरांगेंवर टीका करणं यामागं फडणवीसांचाच हात आहे अशी टीका जरांगेंचे समर्थक करतात. आणि म्हणून आता जरांगे फडणवीसांबद्दल आक्रमक झाल्याचं म्हटलं जाते. पण सत्ताधाऱ्यांमधून ही स्क्रिप्ट दुसरंच कोणीतरी लिहित असल्याची टीका केली जाते. जरांगे असं देखील म्हणाले की फडणवीस यांनी गुणरत्न सदावर्ते, नारायण राणे आणि छगन भुजबळ यांना पुढे केले. भाजपला सत्ता आणण्यासाठी, maratha समाजापर्यंत पोहोचण्यासाठी मी काटा ठरतोय, त्यामुळे मला त्यांना मारायचंय. मलाही बघायचंय की देवेंद्र फडणवीसांमध्ये किती दम आहे. maratha समाजाला देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं, मात्र सत्ता गेल्यानंतर आरक्षण कसं रद्द झालं असा सवाल देखील मनोज जरांगे यांनी केला. रास्ता रोको आंदोलन शांततेत केलं तरी देखील maratha समाजातील पोरांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश फडणवीसांनी दिल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. त्यामुळे देखील अर्थात गुन्हे मागं घेणं असो किंवा अंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज असो, तोच राग जरांगेंचा फडणवीसांवर निघतोय असं देखील एक कारण सांगितलं जाते. शिवाय तसं पाहायला गेल्यास maratha आरक्षणाचा जो प्रश्न होता तो देवेंद्र फडणवीसांनीच पहिल्यांदा मार्गी लावला होता. फक्त त्यांच्यावर जातीयवादातून टीका केली जाते आणि जरांगेंचा त्यांच्यावर राग आहे असं देखील फडणवीस समर्थक म्हणतायत. शिवाय फडणवीस आणि शरद पवारांचं वैर आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, त्यामुळं जरांगेंच्या तोंडून शरद पवार बोलतायत का, तो राग अर्थात शरद पवारांचा जो राग आहे तो जरांगेंच्या माध्यमातून फडणवीसांवर निघतोय का असं देखील फडणवीस समर्थक म्हणतायत. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं, जरांगेंचा फडणवीसांवर इतका राग काय आहे? त्यांच्या अशा विधानांनी आता भाजपची obc वोट बँक आणखी प्रबळ होईल का? या सगळ्याबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.